श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, shitalkothawale या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा रविवार सुट्टीचा दिवस आणि याचे औचित्य साधून आम्ही चाललो आहोत bhatkantiला. आसपासच्या भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक वातावरणानुसार तुम्हाला समजलंच असेल की आपण निघालो आहोत panhala च्या दिशेने. नमस्कार मंडळी, तर आजच्या दिनाचं औचित्य साधून आम्ही चाललो आहोत trekking साठी. कुठं चाललोय आपण? सादळे मादळे या ठिकाणी आम्ही चाललो आहोत. अचानक ठरलेला हा प्लॅन आहे आणि चला मस्त आमच्यासोबत तुम्ही सुद्धा trekking एन्जॉय करायला चलो. तर या bhatkantiला माझी मैत्रीण शैला आणि तिचे मिस्टर सुद्धा आमच्यासोबत आले आहेत. एक रस्ता, एक गाडी, एक मंजिल, दो सफारी आणि मस्त अशी आमची धम्माल सुरू आहे पहा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals.
तर आपण बुधवार पेठेतून panhala च्या दिशेने चाललो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा panhala हा एक ऐतिहासिक किल्ला आहे आणि या किल्ल्याची तटबंदी पहा, ती भारी भक्कम दिसत आहे. प्रथम आपण बाजीप्रभूंना प्रणाम करूया. तर आपण इथं panhaल्यामध्ये आलो आहोत. काय मग कसं वाटायलंय?
छान वाटायलय, मस्त वाटायला लागले,
<laughs> आजचा दिवस मस्त असा चाललेला आहे.
मस्त एन्जॉय चालू आहे.
मला नेमकं माहिती नाही trekking चं नेमकं कुठं आहे.
सध्या तर आता खूप भूक लागली.
हा, भूक लागली भयानक.
सकाळी पण आम्ही खाऊन आलो नाही, अचानक प्लॅनिंग ठरले, त्यामुळे आता जेवायचं बेत आहे.
<laughs> होय, जेवायचं बेत आहे.
पहिलं जेवायचं, नंतरचं पुढचं प्लॅनिंग काय माहित नाही मला.
काय काय सुचना झालंय.
<laughs> काय सुचना झालं, भूक लागलेले.
panhaल्यावर आम्हाला हॉटेल सापडलेलं आहे, महालक्ष्मी रिसॉर्ट, आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यात इथं पहा हिरवंगार आहे.
हॉटेल सापडलं,
चला आता जेवणावर पोटोबा.
पहिला पोटोबा, नंतर trekking.
<laughs> काय म्हणतं कसलं trekking यांचं चालू आहे.
<laughs>
चलो चलो.
चला मग जेवणाचा आस्वाद घेऊया मस्तपैकी.
<laughs>
आता वेळ नाही व्हिडिओकडं, भूक लागल्या भरपूर.
जेवणाचा फडशा पडलेला आहे, आता संपलेलं आहे. आता बरं वाटलं.
सगळं संपलंय, आता जरा बरं वाटायलंय मस्त.
चला. छत्रपती शिवाजी महाराज व पर्यायाने marathi स्वराज्यावर आलेले संकट निवारण्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा वीर शिवा काशीद यांच्या समाधीला प्रणाम करून आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर पन्हाळ्यातून आम्ही चाललो आहोत कुठे?
masai पठार.
masai पठार. इचलकरंजी गिरिभ्रमण संघटनेतर्फे प्रत्येक वर्षी panhala pavankhind पदभ्रमंती मोहीम आयोजित केली जाते. या दरम्यानचा हा रस्ता पाहताना त्यावेळच्या trekking ची आठवण येऊ लागली.
masai पठार डोंगरात ते दगडाची स्टॅच्यू आहेत बघा ते. कुणीकडे जायला लागतं? बाळगेल जाऊ, गाडी जाते तिथपर्यंत.
घनदाट असं हे जंगल आहे आणि जंगलातून आमचा प्रवास सुरू आहे. भारी मस्त वाटत आहे. सह्याद्री.
मध्ये आला की नाही, त्याच्या पुढे लालच्या पुढे ते हे दिसते बघा, चबूत का ते टॉवर,
हा हा, ते लाल.
हा,
तिथे लता मंगेशकर बंगला आहे.
आणि काय काय इथून दिसते सांगा.
हे पावनगड आणि हे पन्हाळगड. पावनगडचं ते टोक.
इथून आपण जातोय ना trekking ला, म्हाळुंगे ना. तर थोडं trekking आमचं चालू झालंय. ऊन खूप आहे त्यामुळं का तोंडाला स्कार्फ लावलेला आहे. सर्कस सुरू आहे कारण रस्ता खतरनाक आहे. ही पायवाट आहे आणि इथून गाड्या जायचं अवघड आहे. याहू! मस्त अशी पोज दिलेली आहे शैलानी. आणि इकडे आहोंची पहा कशी कसरत सर्कस चालू आहे. थोडंसं जरासं पायवाट आहे. आणि हा आपला सह्याद्री, आपली शान, महाराष्ट्राची शान, भारताची शान सह्याद्री. आणि आपण तालुका panhala, जिल्हा Kolhapur येथील बांदिवडे या छोट्याशा गावी आपण आलो आहोत.
मामा आता येते का तिथं? रो पूर्ण फाटा आहे काय?
इकडे आहे काय? हा, इकडे आहे व्हय ते. तर त्या तिकडे आपण जाणार आहोत. चला आता आपण कुठे चाललोय? ले ओके, मोहर आले, मोहर.
आणि एक महिन्याने एक चालतं.
3 वर्ष झालं असेल बघा हे.
होय काय? कलमी झाड आहे.
3 वर्ष, 3.
आपण ज्या ठिकाणी चाललो आहोत त्याला कुवारखिंड असेही म्हटले जाते आणि इथे जाण्यासाठी आपल्याला शेतातून वाट काढावी लागत आहे. अखेर आपण बांदिवडे येथील अश्नीस्तंभाजवळ येऊन पोचलो आहोत. हे एक भौगोलिक हालचाल निर्माण झालेले अश्नीस्तंभ आहेत. हजारो लाखो वर्षापूर्वी भूगर्भात हालचाल झाल्यामुळे ज्वालारसापासून बेसाल्ट खडक तयार झाला असावा, म्हणून अशा पद्धतीने हे स्तंभ दिसतात. पन्हाळ्याचे दुर्लक्षित अश्नीस्तंभ अंदाजे साधारण 60,56,000 वर्षापूर्वीचे ज्यावेळी panhala आणि masai पठाराची डोंगररांगा तयार झाली तेव्हाच ही बांदिवडे अश्नीस्तंभ बेसाल्ट कॉलम तयार झाले असावे. गरम असलेला शिलारस बेसाल्ट प्रकारच्या काळ्या दगडात परावर्तित होऊन ही रचना तयार झाली असावी. अद्भुत नैसर्गिक असे आश्चर्य उतरंडीप्रमाणे रचलेले दगड निर्माण झाले. अगदी कोरून एकमेकावर रचल्याप्रमाणे हे भल्या मोठ्या दगडाचे उंचच उंच नैसर्गिक खांब बघायला मिळतात. 10 ते 12 किंवा जास्तीत जास्त दगड एका एका खांबात भक्कमपणे उभे आहेत. यातील एका खांबात तर मधील दगड फुटून या खांबातच सुंदर अशी आरपार खिडकी बनली आहे. या अश्नीस्तंभाची उंची 15 फूट ते 25 फुटापर्यंत आहे आणि दंतकथा अशी आहे की या ठिकाणी लग्न झालेल्या जोडप्याने दर्शन घेण्यासाठी वऱ्हाडासोबत आले असता अख्खं वऱ्हाड गायब होऊन त्याचे रूपांतर या दगडात झाले. कुवारा देवीचे जागृत देवस्थान आहे.
हेच.
या जागेला कुवारखिंड असेही म्हणतात.
आपल्याला मुख्य उतरल्यानंतर बांदिवडे या गावाच्या साईडला ज्या डोंगरात वऱ्हाड लुप्त झालं त्याची ते दगडीची शिला झाली, त्या दगडाची शिला हे वऱ्हाड आहे सगळे.
हां, अच्छा अच्छा.
हे ठिकाण आहे.
आणि आजचा हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
शेअर करा.
शेअर करा.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विसरू नका. Thank you, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज के
जय
जय
जय भवानी,
जय शिवाजी.
जय शिवाजी.
हर हर
महादेव.
बोला सहकार्य.
काय
खूप खूप धन्यवाद.
ते मगाचा मोह बघितला का?
आणि आम्हाला पण आजचा दिवस मस्त वाटला,
हे
नाही, मगाचा मोह बघितला का?
छान वाटला.
मोह मोह
पोळा आहे की मोठं हे
आता उगीच काहीतरी म्हणा लागलं बघ.
मगाच दाखवलं.
उगाच काय ना, खरं डोक्या बघा किती मोठं पोळा आहे ते.
मधाचं पोळ आहे ते.
तर घरी जात असताना आम्हाला इथल्या ताई भेटल्या.
मला मस्त असे भोपळे देत आहेत ताई. शेतातले ना तुमच्या?
मोठे मोठे काय
कसलाय खतरनाक. किती किलोच असेल गे हे?
10 किलो, 7 किलो.
हां,
बाहुबली.
खतरनाक घाऱ्या करणार ना.
हो, किती घर असेल घ्यायचं?
आम्ही आता भोपळा आम्हाला इथे दिसलेले आहेत आणि त्यातले आम्ही भोपळे दोन घेतलेले आहेत. आणि आता यांच्याकडून ताई
Thank you भोपळा दिल्याबद्दल. <laughs> कमी काय केलं नाही, 100 रुपयाला दिलाय.
तर ताई आम्हाला इथं वांगी देणार आहेत.
ताजी ताजी वांगी, काटा वांगी.
ताजी ताजी वांगी.
इथं आमचं 5 एकर.
5 एकर हे इथं आणि
पूर्ण तिकडं सरकार रानाबरोबर लाग.
तिकडं. हे ऊस तुमचंच काय मग सगळं?
हे सगळं तुमचंच आहे? आमचंच आहे, होय.
बापरे.
कुठून गे पांढरी चालते ना.
शेतातली ताजी ताजी वांगी. तुम्हाला मिस करू हा, भाजी केल्यावर आठवण काढणार.
आमची वांगी चांगली आहे.
हां, नाव काय मग?
तेजस्विनी
मी तेजस्विनीच म्हणते की ताई कशाला म्हणू. गोड स्माईल आहे एवढी तेजस्वी अशी. माझ्या बहिणीचं नाव तेजस्विनी आहे, मावस बहीण, Kolhapur आत असते. लय बडबडी, तुमच्यासारखीच, म्हणजे तुझ्यासारखीच वाटली ती पण. खरं आम्ही लय भांडायचो हं. भांडल्याशिवाय ती बहीण कसली म्हणा की. <laughs> मिरच्या आहेत ना ग तुमच्या शेतात?
मिरच्या.
वांगी ताजी ताजी हिरवी, आणि ह्याची करायची आज भाजी.
ह्याची करायची आज भाजी. बंद करू काय?
नाही, फोटो काढ. दोघींचा फोटो माझ्या बहिणीला दाखवते ते.
चला येऊ काय?
दादाने आम्हाला केळी दिलेली आहेत शेतातली, आणि ही एवढी ही वांगी पिशवी भरून.
मस्तपैकी भरली वांगी.
ओ, नेक्स्ट टाइम इथं यायचं, जेवण आम्ही करणार आहे. ठरलं आमचं प्लॅनिंग. <laughs> तुम्ही सुद्धा इथल्या अश्नी स्तंभांना नक्कीच भेट देऊन या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.